नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी ज्या स्पेशल मी तीन गाड्या घेऊन आलेलो आहे, तर त्या मारुती सुझुकी कंपनीच्या मारुती सुझुकी ERTIGA, ज्या सर्वात जास्त मार्केटमध्ये चालणाऱ्या गाड्या आहे, तर त्या तीन गाड्या मी तुमच्यासाठी आज घेऊन येणार आहे. त्यामध्ये ज्या तीन गाड्या तुम्हाला आज दाखवणार आहे, तर त्यामध्ये 2019चं डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. मार्केटमध्ये लवकरात लवकर ही गाडी उपलब्ध होत नाही. नवीन लुकमध्ये तुम्हाला ती गाडी आज मिळणार आहे. सेकंड जी गाडी तुम्हाला दाखवणार आहे, तर ती मारुती सुझुकी कंपनीची 2020चा मॉडेल, प्युअर पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी अवेलेबल आहे. तर ती पण गाडीची आज तुम्हाला माहिती देणार आहे. आणि थर्ड नंबर जी गाडी राहणार आहे, तर ती डिझेल इंजिनमध्ये राहणार आहे. 2018चं मॉडेल, ZDI button start गाडी येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला, तर त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून गाडी विकल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ येणार नाही. तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केला असेल आणि बेल आयकॉन जर चालू केलं असेल, तर मी जो यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही क्षणामध्ये तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून एखादी तुमच्या बजेटची गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर सर्वात पहिली जी गाडी आहे, MH 12 SU 1695 नंबरची गाडी आहे. मारुती Suzuki Ertiga petrol plus CNG, company fitted CNG आहे, LXI model आहे. पाहू शकताय तुम्ही, गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये, मॉडेल 2020चं आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. मेहंदी कलरमध्ये गाडी पाहू शकता. अशी टॉप कंडिशनमध्ये, गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय गाडीची, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. बॅक साईड कॅमेरे पण गाडीला अवेलेबल पाहू शकताय तुम्ही, एकदम टॉप कंडिशनमध्ये. दुसरी साईड पण तुम्हाला दाखवतोय. दुसऱ्या साईडला पण कुठे स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही. घेऊन तुम्हाला सध्या तरी गाडीला एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. पेट्रोल प्लस CNG असल्यामुळं गाडीला जे मायलेज आहे 25 ते 26 पर केजीला मायलेज आहे. गाडीला सेफ्टीमध्ये पाहू शकता तुम्ही, गाडीला जे दोन फॉग लॅम्प वगैरे पण दिलेले आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीला स्क्रीन वगैरे दिलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला सेफ्टीमध्ये एअरबॅग पण दिलेलं आहे. गाडीचे जे किलोमीटर वगैरे झाले तर ते किलोमीटर 76,000 किलोमीटर झालेली आहे. बॅक साईड पण तुम्ही सीट कवर वगैरे पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये सीट कवर आहे. म्हणजे सीट कवरलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे.
बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, सीट कवर वगैरे. जी सिटिंग कॅपॅसिटी आहे 7+1 आहे. बॅक साईड पण पाहू शकताय तुम्ही, एकदम टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला कुशनला खर्च करायचा नाही आहे. गाडीचं CNG tank पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. बॅक साईडला 10 kgचा CNG tank दिलेला आहे. 7.5 किलोपर्यंत त्यामध्ये CNG tank फुल बसतोय. पर kg average तुम्हाला 25 ते 26, 27पर्यंत गाडी देणार आहे. 2020चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 9,95,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 8 ते 8.25 लाखापर्यंत आपण लोन करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीचं इंजिन वगैरे पाहू शकताय. गाडीचे जे दोन्ही ॲप्रॉन आहे, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीचं इंजिन वगैरे पाहू शकताय, कुठेही लिकेज, इंजिन वगैरे पाहू शकताय, कुठेही लिकेज वगैरे नाही. गाडीचा जो गिअरबॉक्स दिलेला आहे ते पण पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे किलोमीटर कमी असल्यामुळं गाडीला अजून इंजिनला हात लावलेला नाही. गाडीची जी बॅटरी वगैरे ती पण पाहू शकताय, एक्साइड कंपनीची बॅटरी. सेकंड साईडचा जो ॲप्रॉन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीचा कोणताही पीस बदललेला नाही, पूर्ण सील टू सील गाडी आहे. गाडीचा जो ACM वगैरे ते पण पाहू शकताय तुम्ही, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. तर 9,95,000 या गाडीची जी ऑफर लावली त्यामध्ये आपण थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे MH 12 RK 7998 नंबरची मारुती सुझुकी ERTIGA VDI 2019, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल व्हॅरियंटमध्ये. सध्या गाडीची डिमांड जास्त आहे, मार्केटमध्ये गाड्या कमी प्रमाणात अवेलेबल आहे. या पाहू शकताय, असं कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीला फुल ॲक्सेसरीज वगैरे केली आहे. गाडीचे जे चारही टायर आहे तर ते 80 ते 90% चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये गाडी आहे. VDI variant आहे, पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. दुसरी साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चारही गाडी जे टायर आहे ते मॅकविलमध्ये.
कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही गाडीला. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी किलोमीटर जे चालले ते 52,000 किलोमीटर चाललेले आहे शोरूम हिस्ट्रीला. पूर्ण शोरूम हिस्ट्री चेक करून तुम्ही गाडी घेऊ शकताय. गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीचे जे शीट कवर वगैरे एकदम टॉप कंडिशनमध्ये, म्हणजे शीट कवरलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. पूर्ण फॅसिलिटी अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीमध्ये गाडीला एअरबॅग पण दिलेलं आहे. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही सीट कवर वगैरे फाटलेलं नाही आहे. पूर्ण टॉप कंडिशनमध्ये. 2019चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी ऑफर लावलेली आहे तर ती 11,25,000 रुपये. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 8 लाखापर्यंत लोन करून देणार आहे. तर गाडी बघायला तुम्हाला कलावती मोटर्स, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे मिळणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 QM 1531 नंबरची, 2018चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. मॅटलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. पाहू शकताय, गाडी अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. टॉप मॉडेल असल्यामुळं गाडीला सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. ZDI button start गाडी आहे. गाडीवर ग्राफिक्स वगैरे पाहू शकता, अशी टॉप कंडिशनमध्ये ग्राफिक दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टॉप मॉडेल असल्यामुळं ही गाडी सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडीचे जे चारही टायर आहे, 60 ते 65% टायर चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ZDI plus smart hybrid इंजिनमध्ये गाडी, डिझेल इंजिन आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये. या साईड पण पाहू शकताय, कुठेही स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही गाडीला. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला स्क्रीन वगैरे लावलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टॉप मॉडेल असल्यामुळं जे स्टार्ट करायचं जो सिस्टम आहे तो बटन स्टार्ट आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले ते 72,000 किलोमीटर शोरूम हिस्ट्रीला चाललेली गाडी. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही शीट कवर वगैरे फाटलेले नाही. एकदम टॉप कंडिशनमध्ये शीट कवर आहे. घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही.
2018चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 9,21,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. 8 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन होणार आहे. गाडीचा जो टॉप वगैरे तो पण पाहू शकता, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही. कमीत कमी व्याजदरामध्ये ऑल महाराष्ट्र आपण लोनची फॅसिलिटी अवेलेबल करून देणार आहे. तर मित्रांनो, आज ज्या तुम्हाला तिन्ही गाड्या मी दाखवलेल्या आहे, तर त्या तिन्ही गाड्या तुम्हाला कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या तिन्ही गाड्या म्हणजे आपण लोनची फॅसिलिटी ऑल महाराष्ट्र देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये तुम्हाला ही फॅसिलिटी देणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला गाडी घ्यायची जर असेल तर त्याला तो लगेच तुम्ही शेअर करा, जेणेकरून ते तुम्हाला त्याला त्याच्या बजेटची गाडी मिळून जाणार आहे. तर अजूनही तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.